नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. आणि आता लाडकी बहिणींसाठी खुश खबर घेऊन आलेलो. तर व्हिडिओ तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. तर लाडकी बहीणसाठी हा 12वा हप्ता आहे तो कधी भेटणार आहे त्याच्याबद्दल अपडेट आले आहे आणि हे अपडेट खरी आहे, कारण की न्यूज आपण घेऊन येत असतो आणि खरे असेल तरच आपण व्हिडिओ बनवत असतो, खोटं नाही. तर आपण हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब नक्की करा जर कोणी नवीन असेल तर. असे आपण नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. तर 11वा हप्ता हा आपल्याला जून महिन्यात भेटलेला आहे, त्याचबरोबर 12वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे तर हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा तुम्ही. तर चला व्हिडिओला. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं त्यांनी महत्त्वाची लाडकी बहिणीसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आताची सर्वात महत्त्वाची बातमी, म्हणजे आनंदाची आणि महत्त्वाची बातमी त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर खाली तुम्ही बघू शकता, इथं अजून त्यांनी काय म्हटलेलं आहे की इथं बघू शकता या पॅराग्राफमध्ये लाडकी बहीण, इथं बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेचा पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात या महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यात आला होता. म्हणजे जो मे महिन्याचा हप्ता होता तो 11व्या जून महिन्यात आठवड्यामध्ये त्यांनी जमा केलेला होता. त्याच्याबरोबरच आता जो 12वा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या बघणारच आहोत. तर पुढे बघूया आपण. इथं आता तुम्ही बघू शकता, इथे त्यांनी काय दिलेलं आहे की इथं बघा, दरम्यान आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय आणि असे असतानाच या योजनेबाबत एक नवा अपडेट हाती आले आहे. म्हणजे जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, त्याचबरोबर याची नवीन अपडेट इथे तुम्ही बघू शकता, नवीन अपडेट हाती आलेले आहे. ती अपडेट काय आहे ते आपण पुढच्या पेजवरती बघणार आहोत. तर चला ते देखील आपण बघणार आहोत. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजने लोकप्रिय गेल्या काही दिवसा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात असून जुलै 2024 पासून या योजने पैसे मिळत आहेत. म्हणजे 24 पासून त्याचे पैसे मिळत आहेत. त्याचबरोबर आता आपण आता इथं एक अत्यंत महत्त्वाची आहे न्यूज तुम्ही बघू शकता. इथं आता पूर्ण आपण याच्यावर थोडंसं तुम्ही लक्ष द्या. आत्तापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण 11 हप्ते मिळाले आहेत. किती? मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये मिळाला, म्हणजे टोटल हप्ते 11 हप्ते झालेले आहे. आणि आता 12वा हप्त्याची आपल्याला ओढ लागलेली आहे आणि त्याची वाट बघतोय, तर हा कधी मिळणार आहे ते आपण हे व्हिडिओ बघणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही की 11वे हप्ते मिळाले आहे आणि 12वा हप्ता कधी जमा होण्याची शक्यता आहे.
या संदर्भात नवीन माहिती समोर आली आहे. कोणती? आता इथं तुम्ही बघू शकता की 12वा कधीपर्यंत हप्ता जमा होऊ शकतो, 12वा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो या संदर्भात नवीन माहिती समोर आली आहे. आता इथं बघू शकता नवीन माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आला होता, पण हा हप्ता त्यानंतर 12वा हप्ता आहे तो कधी जमा होणार, तर इथं बघू शकता तुम्ही आता जून महिन्याचा हप्ता कोणता, जून महिन्याचा हप्ता इथं बघू शकता, जून महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कोणत्या लाडक्या बहिणीच्या काही दिवसातच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे त्यांच्यासाठी की त्यांच्या सुरुवातीची आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे, काही दिवसातच त्यांचे जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता की त्यांनी म्हटलं या पुढील हप्त्याची संभाव्य तारीखसुद्धा समोर येत आहे. या अशी सारी परिस्थिती असतानाच मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थी महिलांची चिंता वाढणार आहे. ते आपण नंतर त्याची चिंता वाढणे ते नंतर बघणार आहोत. तर तुम्हाला समजलं असेल की लवकरच जी माझी लाडकी बहीण यांचे पैसे आहेत ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे आणि तुम्हाला आनंदाची बातमीसुद्धा मिळालेली आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.